तुम्ही सदस्य देखील ग्रामपंचायतीचे होतात. सदस्य असताना तुम्हाला जनतेने प्रेम दिलं, सरपंच बनवलं. सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवले?
भरपूर प्रश्न आपण जनतेचे सोडवलेत, कारण का त्यांचे रस्ते असो, कोणाचं काय हॉस्पिटल असो, कोणाला काय लागलं तर कोणाला काय काय मदत लागली असली, को कुठल्या कार्यक्रमात काय मदत असली तरी पण मी ती करतो, माझ्या परीने मी करत करत असतो.
जिल्हा परिषदेचा निधी हा खूप मोठा निधी असतो, कारण जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं. कोट्यावधीचा निधी असतो आणि ज्या ज्या मतदारसंघामध्ये प्रभागामधला जो जिल्हा परिषद सदस्य आहे त्याच्या वाट्याला खूप मोठा निधी त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही तरुणांसाठी व्यायामशाळा असतील किंवा इतर शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यासाठी तुम्ही ती सांगड कशी घालाल, काय वाटतं?
प्रत्येक गावात माझ्या मतानुसार व्यायामशाळा पाहिजेच, कारण का तरुणांना व्यायामशाळा असेल तर त्यांची बॉडी तंदुरुस्त राहील. तरुण पुढे क्रिकेट असो किंवा कबड्डी असो, कुस्ती असो, अनेक क्षेत्रात ते पुढे जातील. व्यायामशाळा प्रत्येक गावात असल्या असलेली असलीच पाहिजे. आणि रस्ते तर झालेच पाहिजे, कुठे गटार लाईन झाली पाहिजे, कुठे पाण्याचा सोर्स नसेल तर विहिरी किंवा बोरिंग वगैरे ह्या बारीक सारीक योजना तर झाल्याच पाहिजे.